हाय, मी अपेक्षा, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आहे ना, आता काम आवरलेलं आहे सगळं आणि जेवण पण झालेलं आहे आमचं. आता फक्त माझी तयारी करायची आहे आणि आज student ला आहे मला मेकअप डेमो पण दाखवायचा आहे. तर मी थोड्या वेळाने मेकअप डेमो पण दाखवणार आहे. <clears throat> आणि 2-3 दिवसापासून व्हिडिओज नाही आले, कारण तब्येत पण बरी नव्हती आणि घराचं पण काम चालू आहे, किचनचं आणि ते. तर आज सामान पण येईन घराचं, तर स्टाईल आणि ते फरच्या, परत किचन ओट्याचं सामान पण येईन. काल मी आणि मामा गेले होते चॉईस करायला फरच्या आणि ते. <clears throat> आणि घरात पण एवढी धूळ आणि ते झालेलं आहे सगळं, इथं काम चालू आहे त्याच्यामुळं. तर त्याच्यामध्येच दिवस जातो आमचा, त्याच्यामुळे ना तर व्हिडिओला काही वेळच नाही भेटत. तर म्हटलं आज ब्लॉग बनवू मस्त. आणि मी मेकअपचा व्हिडिओ पण टाकणार आहे सेपरेट, प्रॉपर HD makeup कसा करायचा, तर व्हिडिओ पण नक्की बघा तो. आणि आज मेकअप करायचा आहे, ब्लाऊज थोडासा बाकी शिवायचा, तर मम्मी ब्लाऊज पण शिवणार आहे. <clears throat> माझी तब्येतच बरी नव्हती, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही आले 2-3 दिवसापासून. आणि रात्रीपासून आमच्या इकडे लाईटच नाही आहे, कारण की रात्री खूप पाऊस झाला, त्याच्यामुळं तो ब्लाऊज पण त्याच्यामुळं लाईट नसल्यामुळं थोडासा बाकी आहे. तर मम्मी दुसऱ्या मशीनवरती शिवून देणार आहे. तर चला, माझं आहे ना आता आवरलेलं आहे आणि मी साड्यांना आहे ना फॉल पण घेऊन आलेले आहे दुकानातून. आणि मम्मी ना ब्लाऊज शिवते इकडं, बाकी होतं ते ब्लाऊज ते पूर्ण करते, कारण मला शूट करायचं आहे आता मेकअप. काय होतंय,
दोरा
ही मशीन नीट चाला ना आणि ती मशीन नीट चाला ना.
खोलावं लागेल बहुतेक.
डिझाईनचा गाळा घेतला मस्त. आणि त्याची बाई ना इतकी सुंदर आहे, तुम्हाला मी बाई दाखवते. बाईची डिझाईन इतकी सुंदर आहे ना, अशी डिझाईन आहे बाईची. साऊथ लुक करणार आहे मी या साडीवरती. साडी पण खूप मस्त आहे ती. मला आहे ना आता पार्लरमध्ये पण तयारी करावं लागेल, मेकअप प्रोडक्ट आणि ते ठेवावं लागेल. मस्त व्हिडिओ पण बनवणार आहे मी. इंस्टाग्रामला तुम्हाला रील बघायला भेटेन, Apeksha Game makeup artist ID आहे, तशी मी लिंक पण देईन तुम्हाला कमेंटमध्ये, तर तो व्हिडिओ पण बघा तुम्ही. आता चला मी ना इथं तयारी करते. आमची मॉडेल आलेली आहे आता. आणि आमचा आहे ना आता मेकअप झालेला आहे ना, आम्ही चाललो आहे फोटोशूटला. मस्त मेकअप झाला आहे, तर आम्ही चाललो आहे आता लॉन्सला फोटोशूट करण्यासाठी. आम्ही ना आता आलेलो आहे लॉन्सला फोटोशूट करण्यासाठी. तर चला चला, बस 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 बस, चलो चलो चलो, आपलंच लॉन्स आहे.
लावायचे कोपऱ्यात.
आम्ही ना आता मॉडेलचे मस्त रील्स फोटो काढून घेतो, इंस्टाग्रामला बघायला भेटेल तुम्हाला. पोस्ट टाकून घेते आता.
एक एक दाखव बरं.
हा मग
अशीच आहे ना?
हा, इथं पकडेल आणि हा हा ती ज्वेलरी नजर कुठे?
अशीच आहे.
आता फोटोशूट झालेला आहे, आम्ही चाललोय घरी. मॉडेल बघ कशी चालली, कशी चालली इकडं बघ.
बघ वळून बघ ना.
अगं बाई, अगं बाई. चला आता आम्ही चाललो घरी. अजून आम्हाला जेवण करायचंय, 3 वाजत आले. कस्टमर पण चालू आहे पार्लरमध्ये, मम्मी करते कस्टमर. आता झालं आमचं फोटोशूट, आता घरी जाऊन आम्ही जेवण करू. आता एवढा मेकअप केला आणि आता परत असा उतरवायचा.
बॅग घे, बॅग बघ.
आवडला तुला मेकअप?
हो, खूप छान झालं.
South look. आता सगळं काढायचं आम्हाला. आता आहे ना क्लासच्या मुलीं त्या गेलेल्या आहे आणि आम्ही पण चहा वगैरे घेतला आहे. आता आहे ना आम्हाला थोडंसं काम आहे बाहेर, म्हणजे किचनसाठी ना वाळू चाळायची आहे, तर आम्ही वाळू चाळणार आहे. आता किचनचं काम करायचं आहे त्याच्यासाठी. तर मम्मी आणि मी चालले आता वाळू चाळण्यासाठी. आम्ही ना इथं वाळू चाळणार आहे आता. आणि इकडे त्याला, आणि इकडं दाद्या काय रे, तुझं नावच सांगून देते मम्मीला, थांब. आम्ही ना आधी खाली वाळू चाळतो होतो, पण तिथं वाळूच नाही चाळायला. परत आता घरावर आलो आम्ही, आता इथूनच घेऊन जातो वाळू. कशाला चाळी तिथे आता डायरेक्ट कशाला लागत आहे पण?
ते त्यांना ते खाली खंदून ठेवलं आणि त्याला बुजवायचंय.
डायरेक्ट ये ना, नाही तर हा ते असं काढ.
एवढं खडबण आहे हे घेते ना असं गोळून घालून.
वहिनी इकडून बोलू राहिले खिडकीतून. हा दिसला दिसला, या इकडं वरती.
काय नाही चाळा, मी आता आवडते ना, स्वयंपाक करते, जायचंय संध्याकाळी कार्यक्रम.
परत कार्यक्रम आहे का? बर बर आवरा. आमची ना आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज अंड्याची भाजी बनवायची आहे आणि इकडं कांदा ते कापायचं आहे, पण मग एवढा पसारा झालेला आहे ना या किचनमुळं, तर काही सापडत नाही. कांदा कापायला वेळीसुद्धा सापडत नाही, एवढा पसारा झालेला आहे. त्याच्यामुळं सगळीकडं पसाराच झालेला आहे. आता उद्यापासून होईल चालू किचनचं पण काम, मग सगळं व्यवस्थित होऊन जाईल. मी ना आता भाजी बनवते, कांदा आणि टमाटर परतून घेते, अंडे पण इथं कापून ठेवले. आणि इकडं मम्मीने राईस केलाय, ग्रीन राईस केलाय. ग्रीन राईस कसा आहे काय माहिती ग्रीन राईस. त्याच्यात मसाले टाकते. हळद, त्याच्यात मस्त बास होतील ना? बास होतील ना?
लय तिखट नको करू.
Then झाकण लावून त्याला. Then झाकण लावून कुकरला.
हां.
मी ना आता भाजीला फोडणी दिलेली आहे. मस्त भाजी दिसते. आता टेस्ट कशी येते काय माहिती. आणि इकडं भात पण होतोय. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय.